सविस्तर माहिती अशी की शनिवार दिनांक तेवीस मार्च रोजी रात्रीच्या सुमारास संकेत ट्रेडिंग कंपनीचे व्यापारी शमनोज मुथ्था व त्यांचे भाऊ कारमधून मालेगाव शहराकडे जात असताना सहा अज्ञात इसमांनी त्यांची कार थांबवून शिवीगाळ करत कोयत्यासारख्या हत्याराचा धाक दाखवून तब्बल पंचवीस लाख रोख रक्कम व इतर वस्तू जबरीने घेऊन पळून गेल्याची घटना घडली होती. याबाबत मालेगाव किल्ला पोलीस ठाण्यात अज्ञात इसमांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने तत्काळ घटनास्थळावर भेट देऊन पाहणी करत आरोपींचे वर्णन व त्यांची गुन्हा करण्याची पद्धत समजून घेता तत्काळ तपासाची चक्रे फिरवत सहा सराईत गुन्हेगारांना निष्पन्न केले आहे. त्यापैकी अटक करण्यात आलेल्या पाच आरोपितांना विश्वासात घेऊन सखोल चौकशी केली असता त्यांनी घटनेच्या दिवशी संगनमत करून यातील फिर्यादी हे त्यांच्याकडील किराणा दुकानातील रोख रक्कम घेऊन घरी जात असताना गाडीला कट मारला आहे असा आरोप करून धारदार कोयत्याने धाक दाखवत कारच्या काचा फोडून रोख रक्कम जबरीने चोरून नेल्याची कबुली दिली आहे. वरील गुन्ह्यातील चोरून नेलेल्या रकमेपैकी सात लाख वीस हजार पाचशे रुपये रोख व चोरीच्या पैशांतून विकत घेतलेला पंचावन्न हजार रुपये किमतीचा आयफोन, दोन पल्सर व एक स्कूटी असा एकूण अकरा लाख पंचवीस हजार पाचशे रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. सदर गुन्ह्यातील संशयित आरोपींना न्यायालयाने आठ दिवसांची पोलीस कोठडी सुनावली असून हे सर्व आरोपी हे सराईत गुन्हेगार असून त्यांच्याविरुद्ध यापूर्वी मालेगाव तालुक्यातील छावणी, किल्ला वडनेर खाकुर्डी पोलीस स्टेशन तसेच धुळे जिल्ह्यातील मोहाडी पोलीस ठाणे येथे खुनाचा प्रयत्न, जबरी चोरी, घरफोडी, चोरी, दुखापत, पॉक्सो, आर्म ॲक्ट असे अनेक गुन्हे दाखल आहेत. सदर आरोपी हे मालाविरुद्ध व शरीराविरुद्ध गुन्हा करणारे सराईत गुन्हेगार असून त्यांच्याकडून वरील गुन्ह्यांचे तपासात आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांचे पथक करीत आहे.